का बरं, किती कॅरेट आणले होते आज?
23 कॅरेट.
बलराम मिरची ना?
BT 23.
काय भाव गेला दादा? 220.
220.
यावर्षी मतदान कोणाला तुमचं?
मतदान
तुमच्याकडे कोण उभं आहे?
नरहरी झिरवाळ.
कुठं एरिया?
दिंडोरी तालुका.
मग मतदान कोणाला आहे?
मतदान
अजून ठरवलं नाही.
ठरवलं नाही.
धन्यवाद. 220 रुपये.
आमचे फुलं बांधले नाही, पुलाला खड्डे पडलेले आहे, गाड्या मालाच्या गाड्या जाण्यासाठी ते.
मग काय विचार केला, मतदान कोणाला द्यायचं यावर्षी?
मतदान आम्हाकडे जो जो आमचे रोड काही फुलं चांगले करेल त्यासाठी.
हां, ठीक, धन्यवाद दादा. सध्या कोण उभं आहे तिकडं?
हा,
उभं कोण आहे?
नरहरी झिरवाळ आणि
आपले चारच.
चारोस्कर.
चारोस्कर. तुमचं मतदान कोणाला दादा? काही विचार केला? झिरवाळ साहेब <laughs> चांगले आहेत ते नाही का?
झिरवा. आपले खड्डा नाही पुलाचं बांधेल होती त्याला.
ठीक आहे, चला बघू काय कोण आहे तिथे. 220 रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. झाले. चांगली गेली बाकीच्या पेक्षा तुमची? हा, नाही पण आज चांगली गेली, बाकीकडे कमी भाव आहे ना.
नाही, कालच्या दिवशी 450 रुपये गेली.
318 रुपये कॅरेट बलराम मिरची.
शेतकऱ्याचा फोटो घ्या, शेतकऱ्या.
माऊली किती 18 किती कॅरेट आणले? 16 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? गाव, तालुका? यावर्षी मतदान कोणाला आहे?
आपल्या याला
काय विचार केला का? कोणाला सांगा ना नाव.
अनिल मोतरामे.
अनिल भाऊ. ठीक आहे, चला धन्यवाद. 318 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता बलराम मिरची. हा येतो. दादा नमस्कार. बलराम मिरची ना? किती कॅरेट आणले होते? 7 का? 328 गेली. अजून काय आणलं होतं? काहीच नाही. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकदम चांगला माल आहे मित्रांनो. 328 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? यावर्षी मतदान कोणाला आहे? काही विचार केला नाही ना? बघू आता. <laughs> धन्यवाद. 328 रुपये कॅरेट. अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. 435 रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले होते आज?
81 कॅरेट.
पॅलेडियन व्हेरायटी ना?
वरी पेलेट.
435 गेली.
हा,
काल काय भाव गेली होती?
काल नव्हता माल आपला.
कोणतं गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर
मतदान कोणाला आहे यावर्षी?
आहे ना उदय सांगळे.
फिक्स?
एक सर.
<laughs> त्यांना विरोधी पक्ष कोण आहे?
माणिकराव कोकाटे.
मग आता तुम्हाला कोणाला निवडून द्यायचं आहे?
उदय सांगळेला.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 435 रुपये कॅरेट. चला
आता फेमस आहे.
कोणा तुमची आहे काही? किती कॅरेट आणले दादा आज?
50.
कोणती व्हेरायटी?
अरे मान.
थोडं इकडून ना.
फोटो काढतो का माझा? हा, फोटो काढतो.
हा फोटो नाही, डायरेक्ट व्हिडिओ.
सांग का तिला?
50 कॅरेट आणले ना?
हा.
आशा F1 variety 460 गेले दादा हे. काल आलते का तुम्ही? काल का परवा?
आलतो ना, आलतो ना.
काल काय भाव मिळाला?
काल 350.
काल अजून कमी, आज जरा बरं आहे मग. चला बरं आहे. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा F1 variety. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव
मनमाड.
तालुका
तालुका नाशिक.
नाशिक. यावर्षी मतदान कोणाला काही विचार केला का?
व्हरायटी काय? कोणाला केलं यावर्षी?
कोणाला करणार आहात?
डाव लिखले.
राहुल ढिकले भाऊ. चला धन्यवाद. 460 रुपये कॅरेट. प्रकारची पॅलेटिन व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. 480 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. 451 रुपये कॅरेट. 451 गेली. आज किती कॅरेट आणले होते? कॅरेट ते नाही माहीत ना. 451 गेले ना पण. धन्यवाद दादा. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी. यावर्षी मतदान कोणाला आहे तुमचं? काही विचार नाही सांगू शकत.
काय म्हणतो?
धन्यवाद. 451 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी 180 रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले होते आज? कुठले गाव कोणतं आपलं?
वाहणारे दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. हा शाईन व्हेरायटी 240 रुपये कॅरेट मित्रांनो.
शैनी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं दादा?
खंडेवाडी.
तालुका कोपरगावमध्ये, जिल्हा अहमदनगर का?
कोपरगाव.
तुमच्या इकडे मतदानामध्ये कोण कोण उभं आहे दादा?
वरपे, आशुतोष काळे.
म्हणजे आता कोण येण्याची शक्यता आहे? काही निवडून कोण येऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
काळे.
काळे साहेब. धन्यवाद दादा. 240 गेले ना? धन्यवाद. रेटी काकडीची? हा
सांगतो नाही ना.
250 गेली ना? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. यावर्षी तिकडं कोण उभं आहे तुमच्या इकडं मतदानात? मतदानामध्ये कोण उभं आहे नाही माहीत. अजून कोण आहे? <coughs> तुमचं मतदान कोणाला आहे?
अगं 18 वय पुरं नाही.
नाही पूर्ण का? <laughs> पुढच्या वर्षी होईल नाही? धन्यवाद. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी आज किती कॅरेट आणले होते? 12 का?
12 कॅरेट.
शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 12 कॅरेट आणले. कुठले गाव कोणतं आपलं?
वडीवरा.
तालुका?
इगतपुरी.
थोडं असं या नाही. काल काय भाव गेले होते?
काल 350 रुपये गेले.
आज जरा कमी झाले ना?
कमी गेले.
तुमच्या इकडं कोण आहे उभं मतदानामध्ये?
आमच्याकडे हिरामन कोसकर, ही गावीतबाई.
अजून कोण येणार काही निवडून काय वाटतं तुम्हाला?
ते आता नाही सांगता येणार निश्चित.
<laughs> बघू कोण येते असं का?
हवा तर दोन्हीची आहे पण.
धन्यवाद दादा. 268 रुपये कॅरेट शाईन काकडी. प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 340 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट. ओ माऊली, काय म्हणता? आवक काय कमी आहे का जास्त आहे? जास्त आहे. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी तुमची आहे नाही? सागर काकडी जरा 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 560 रुपये कॅरेट सागर काकडी. दादा, ही वनिता व्हेरायटी आहे का? 6 कॅरेट 241 रुपये कॅरेट गेलं आहे. कमी भाव गेला हो दादा. 241 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं? आंबे दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. यावर्षी मतदान कोणाला काही विचार केला? <laughs> नाही माहीत. एक अंदाज कोणाला तरी करून टाकू. धन्यवाद. 400चा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 270 रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती हो? वनिता. वनिता ना? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे दोडक्याची?
नामधारी.
नामधारी. कुठले गाव कोणतं आपलं?
गडवीर बुद्रुक, इगतपुरी, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. हा, अजून
उदय सांगळे.
कोण येऊ शकतं? कोणाची जास्त पावर आहे? <laughs> काहीच सांगता येत नाही, नाही का?
आज काय सांगू शकत नाही. शूटिंग चालू.
हां हां,
दोघांचा जसा प्रचार, दोघांचा जोरात आहे.
दोघांची हवा टाईट आहे.
हवा टाईट दोघांची.
<laughs> हा, बोला दादा.
पॉकेटच राहील.
कोकाटे टफ फाईट आहे आमच्या.
कोकाटे साहेब, धन्यवाद.
कोकाटे साहेब. हा, तुम्ही कुठले?
माझं चॅनल आहे दादा, Hello Market नाशिक यूट्यूबला.
हा का चॅनल आहे का तुमचं?
हां, तिन्ही पण <laughs> 403 रुपये कॅरेट अशा प्रकारची नामदारी व्हेरायटी पाहू शकता.
आम्ही तिघ चॅनलला आलो पाहिजे, आता चांगलं हे करा. कोणतं?
Hello Market Nashik. Naga variety, हे नागासारखा आकार झाला याचा, म्हणून नागा का? <laughs>
हा, घडीचा नागा.
चला बरं आहे. माऊली आज काय मोजून 10 कॅरेट आणले का बंधू? वेरे हां, 6001 US 6001 ना?
6001 आहे, 6001 आहे. इंद्राच्या 2 तारीख आहे. हो.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 500 रुपये कॅरेट, राऊंड फिगर 500.
हो,
आज किती कॅरेट आणले होते?
आज 13 कॅरेट होतो.
13 कॅरेट, 500 रुपये. अजून काय सांगाल, काल काय भाव गेला होता?
काल नव्हतं, आमचं परवाच्या दिवशी होतं. त्या दिवशी 500 550 गेलो होता.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
ते पण पाडा दिंडोरी.
तालुका? ठीक आहे. यावर्षी मतदान कोणाला द्यायचा काही विचार केला का? कोण उभा आहे तुमच्या इकडं?
बघू आता.
कोण कोण उभा आहे?
आमच्याकडं नरहरी झिरवाळ उभे आहेत.
हां,
त्याच्यानंतर सुनीता चारोस्कर उभे आहेत.
त्याला विरोधी पक्ष.
हो,
ठीक आहे, मग आता कोण येणार असं वाटतं तुम्हाला?
झिरवाळच येतील बहुतेक.
<laughs> धन्यवाद. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, US 6001 variety. 287 अशा प्रकारचा RN व्हेरायटीचा कारला पाहू शकता मित्रांनो, 287 रुपये कॅरेट. हा किती तोडा आहे सांगू शकता? नाही माहीत. कुठले गाव कोणतं आपलं गाव? तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. यावर्षी मतदानात कोण येईल निवडून? नाही माहीत. <laughs> 287 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, RN व्हेरायटीचं कारलं. 8च कॅरेट आणले का आज बंधू? किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले एकूण?
15.
15 कॅरेट. रुशन ना?
हा,
किती तोडा आहे हा? तोडा किती आहे?
पुढं चौथा आहे.
चौथा तोडा आहे ना? 310 रुपये कॅरेट गेलं नाही का? 14 किलो वजन, 310 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
दाऊद.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तिकडे मतदानात कोण कोण उभं आहे यावर्षी?
झिरवाळ साहेब.
अजून
राजेश.
कोण येणार यावर्षी निवडून?
ते नाही सांगता येणार.
तुम्हाला काय वाटतं?
नाही सांगता येणार.
नाही माहीत. धन्यवाद. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी. धन्यवाद दादा.
आम्हाला वाटतं का नाही, आपल्या जवळच आहे.
दादा व्हेरायटी कोणती आहे कारल्याची?
शिवा.
शिवा. 9 कॅरेट, 505 रुपये कॅरेट गेले. चांगलं गेलं. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
हे का
ते चिवाचा आहे.
कारल्याचं आहे ते. बरं, 505 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वराडे.
वराडे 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 वराडे.
माऊली, जोरणपाडा ना?
हो, जोरमपाडा.
कोण आहे उभं तुमच्या इकडं आज?
हा,
यावेळेस कोण आहे उभं मतदानात?
मतदानात आता आपल्याकडं झिरवाळ साहेब.
अजून
बस.
या तुमचं मत कोणाला? यावर्षी कोण निवडून येईल?
झिरवाळ.
झिरवाळ साहेबच. <laughs> धन्यवाद. 505 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चुवा कारले 337 रुपये कॅरेट, 337. अशा प्रकारचं गॅलन वांगं पाहू शकता मित्रांनो, 337, 337. अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता मित्रांनो. आज किती कॅरेट आणले होते दादा? कुठले गाव कोणतं आपलं?
भैया.
तालुका चांदवड का? तुमच्या इकडे कोण उभा आहे मतदानात?
आता गणेश निंबाळकर आहे, राहुल आहे रे, केदारनाथ आहे रे.
यावर्षी कोण निवडून येईल असं वाटतं?
गणेश निंबाळकर.
नक्की बघू आता.
प्रहार.
अच्छा, चांदवडमध्ये ना? धन्यवाद. 389 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगे 389 रुपये कॅरेट. 401 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. बारटोक वांगे 401 रुपये कॅरेट, 401, 401 रुपये कॅरेट, 401 रुपये कॅरेट, 401 रुपये कॅरेट. बाकीच्यापेक्षा चांगला भाव भेटला माझ्या अनुभवानुसार बरं आज बरं.
हा, आणि आज
560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक ना?
हा, बारटोक.
बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, 560 रुपये कॅरेट. माऊली, गाव कोणतं आपलं?
सोनगाव.
तालुका?
निफाड.
तुमच्या निफाडमध्ये कोण निवडून येणार आहे यावर्षी, काही अंदाज?
निफाडमध्ये आता इलेक्शन आधी सांगून 2 दिवस.
हो, पण कोण कोण उभं आहे हे तर आम्हाला माहिती द्या पाहिजे.
दिलीप काका आहे वनकर, अनिल कदम आहे आणि आई आहे कांदे.
हां, अच्छा, कोणाची जास्त हवा आहे?
तिघांची आहे सध्या.
तिघाची आहे. निवडून आल्यावरच कळेल.
मग निफाड, निफाड.
निफाड ना? धन्यवाद. हे काय भाव गेला?
गुरुदेव कांदे.
560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे. काय म्हटले?
गुरुदेव कांदे तिसरा उमेदवार.
तिसरे उमेदवार. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे गेलेले 240 रुपये कॅरेट, 240, 240 रुपये कॅरेट.
अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, 470 रुपये कॅरेट. 470 रुपये कॅरेट लांबडी वांगे. काय व्हेरायटीचं नाव काय म्हटले?
हे काय माझ्या लक्षात नाही राव आता सध्या.
तुमचं गाव कोणतं?
गाव वणी खुर्द,
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. यावर्षी कोण निवडून येणार आहे तिकडं?
काय ते आमचे आता सध्या आमचं फक्त शेतीवर लक्ष आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काहीच वाटणार नाही आता, आम्ही बघू काय करायचं ते शेवटच्या क्षणाला.
<laughs> धन्यवाद दादा. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, लांबडी वांगे. काय इथं उभे राहा ना. हे 8च कॅरेट आणले का? 8 कॅरेट आणले ना? ठीक आहे, काय हरकत नाही.
आज कमी येत आहे.
770 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 770 रुपये कॅरेट. 770 रुपये कॅरेट गावठी वांगे. तुमचे आहे का हे? काय भाव गेले बघा बरं, काय भाव पडले गावठी वांगे? 850 रुपये कॅरेट ना. कोणती व्हेरायटी?
पंचगंगा आहे, सुपर पंचगंगा,
पंचगंगा, सुपर पंचगंगा. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
पळशीर पिंपळपाडा, दिंडोरी.
तालुका? 721 रुपये कॅरेट अशा प्रकारचं मेघना वांग पाहू शकता मित्रांनो. 721, 721. अशा प्रकारचं वांग पाहू शकता मित्रांनो. 801 रुपये कॅरेट. 801 रुपये कॅरेट. नमस्कार, किती कॅरेट आणले आज?
40 आणले ना, हे 4 सेपरेट आहे.
40.
हे बबन गोरा. हा बबन गोरा.
821 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मेघना वांगे. आज किती कॅरेट आणले होते दादा? 821 गेले ना? धन्यवाद. 821 रुपये कॅरेट.
नामदेव गवळी नाही करायचं.
निर्मल 8.
निर्मल 48. हे 8 कॅरेट आणले. 237 रुपये गेलं. 237. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 237 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी मित्रांनो, 18 नग. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 253 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती? निर्मल. 253 गेला. 18 नग 253 रुपये कॅरेट. आणि अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल हा 280 गेला. हा जरा चांगला माल आहे. ही कोणती व्हेरायटी आहे? निर्मलच आहे. 280 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी 18 नग. माऊली गाव कोणतं आपलं?
तालुका पेठ. यावर्षी कोण निवडून येणार आहे तुमच्या इकडं, काही माहीत आहे?
नाही अंदाज.
कोणाची हवा आहे जास्त?
नाही सांगताय.
कोण उभा आहे मतदानात?
नरहाळ जिरवाळ.
हां, अजून?
कारसकर.
अच्छा, कोण वाटतं तुम्हाला, कोण येईल यावर्षी?
यंदा कारसकर बाजी मारणार.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, कोणती व्हेरायटी? धवल व्हेरायटी, 280 रुपये ओझं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज? हा भाऊ,
400, 450.
धन्यवाद. 280. धवल का? धवल व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 300 रुपये कॅरेट, ते 300 रुपये ओझं, 300 रुपये ओझं. काका, कोणती व्हेरायटी? किती वजे आणले होते आज?
एकान मान रे का मी
ओके, कुठले गाव कोणतं आपलं? 420 गेले ना? धन्यवाद.
आला बाबूराव आता गंगा रंग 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 रंग.
काय भाव घेतली होती दादा? 700.
नाही रे, चांगली, लय चांगली कलर आहे भेंडीला येडे, कलर फुल आहे येडे.
7.
सात द्यायच्या.
फायनल काय भाव दिला दादा?
काय भाव होईल शेवट?
400 रुपये.
होईल 350 होईल सात.
400 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी योगी 35.
बाबा, होईल का 3 रुपये? कोणता?
हां, 12, 1150.
1150. 1200 सांगितलं पण 1150 दिला.
चला, बरं आहे. 1150 रुपये कॅरेट. किती, 22 किलो का?
20 किलो.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
शिरवाडी.
तालुका?
निफाड.
धन्यवाद. हा.